shreeswamisamarth. Swami Samarth Anubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. आणि जर नवीन कोणी स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील, त्यांनीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन घंटी प्रेस करायलाही विसरू नका. आजच्या मध्यप्रदेशच्या ताईंचा हा स्वामी अनुभव आहे. खूप खूप भावस्पर्शी असा अनुभव आहे. कारण तुम्ही जर हा अनुभव शेवटपर्यंत ऐकला तर तुम्हालाही समजेल की प्रत्येक स्त्रीच्या आयुष्यामध्ये असेच काही अनुभव येत असतात किंवा प्रॉब्लेमही असतात, पण त्यातून बाहेर कसं निघायचं यातून तुम्हालाही तुमचा स्वामींवरचा विश्वास दृढ झाल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळे तुम्ही हा अनुभव शेवटपर्यंत ऐका. त्या ताई मध्य प्रदेशवरून आहेत. त्या ताईंना मठात जाऊन म्हणजे त्या 1.5 महिन्यापूर्वी आज मला अनुभव शेअर केला, त्याला 1 वर्ष झालं. त्यांनी जेव्हा सेवा घेतली होती त्याच्या अगोदर म्हणजे 1.5 महिना अगोदर त्या प्रदीपदादांच्या मठामध्ये गेलेल्या होत्या. त्या असंच गेल्या आणि दादांकडून त्यांनी सेवा घेतलेली होती. तर त्यांच्या लग्नाला जवळजवळ 20 वर्ष झालेली आहेत. त्यांना 2 मुली पण आहेत, पण त्यांना मुलाची अपेक्षा होती. मुलाची अपेक्षा म्हणजे त्या मुलगा होण्याखातर त्यांनी इतके प्रयत्न केलेत, इतके प्रयत्न केलेत की अक्षरशः जे मोठे मोठे डॉक्टर होते, मोठे मोठे हॉस्पिटल होते, त्यांच्या सगळे ट्रीटमेंट घेऊन त्या ताई थकलेल्या होत्या. आणि खूप म्हणजे खूप उपायही केले, असे बाहेरचं म्हणतात ना बघतात वगैरे, ते पण त्यांनी प्रयत्न केले होते, पण त्यांना काहीच फरक पडत नव्हता. आता डॉक्टर म्हणले तुम्ही ज्या 2 मुली आहेत तेवढ्यावरच बस करा, तुम्हाला काय मुलगा वगैरे होणार नाही आहे म्हणून. तर त्या ताई खचून जायच्या, जेव्हा असे डॉक्टर बोलायचे तेव्हा त्या ताई खचून जायच्या. पण त्यांना असंच यूट्यूबवर व्हिडिओ बघता बघता त्यांनी स्वामींचे अनुभव ऐकायला सुरुवात केली. त्यातून त्यांना प्रदीपदादांच्या मठाविषयी माहिती मिळाली. प्रदीपदादा कोण आहेत आणि तिथून जर सेवा घेतली तर त्याचे अनुभव येतात का, असे त्यांनी बरीचशी माहिती घेतली आणि त्या मठामध्ये गेल्या. मठामध्ये गेल्याच्या नंतर त्यांना प्रदीपदादांनी सेवा दिली. त्यांना जवळजवळ मुलाचे प्रयत्न करून 9 वर्ष झाले होते. म्हणजे त्या 2 मुली झालेल्या तर होत्याच, पण त्यांच्या पाठीवरती त्यांना मुलगा हवा होता. त्या मुलाचे प्रयत्न करता करता त्यांना 9 वर्ष झाली होती. तर दादांनी सांगितलं, ताई तुम्ही ही सेवा करा, तुम्हाला 1.5 महिन्यामध्ये अनुभव नक्की येईल म्हणून. तर ती दादांनी दिलेली सेवा ताईंनी म्हणजे सुरुवात केली सेवेला. सुरुवात केल्याच्या नंतरच 1.5 महिन्यामध्ये त्या ताईंना अनुभव आला. ताईंना प्रेग्नन्सी कन्झ्युम झाली, त्या गर्भवती राहिल्या. आणि 1.5 महिन्यानंतर त्यांच्या मनाला असं वाटलं की आपण आता दादांच्या मठामध्ये अनुभव शेअर करायला जायला पाहिजे म्हणून दादांना ही गोष्ट किंवा गुड न्यूज सांगायला पाहिजे.
तर त्या ताई 1.5 महिना झाल्याच्या त्यांना गुड न्यूज कळाल्याच्या नंतर, प्रेग्नन्सी राहिल्याच्या नंतर त्या परत मठामध्ये गेल्या, स्पेशली दादांना भेटायला, दादांचं दर्शन घ्यायला, दादांना गुड न्यूज सांगायला, दादांचे आभार मानायला. तर त्या ताई म्हणतात की मी इतकी खुश आहे, इतकी खुश आहे की शेवटचा पर्याय म्हणून मी दादांच्या मठामध्ये गेले होते. आणि शेवटचा म्हणजे मी सगळे प्रयत्न करून थकले होते. मी माझ्या मिस्टरांना पण म्हणायचे की आता काय उपाय आहे, आणि माझं एवढंच ऐका तुम्ही की शेवटचा पर्याय म्हणून आपण प्रदीपदादांच्या मठामध्ये जाऊ. पण त्यांच्या मिस्टरांचाही विरोध होता प्रदीपदादांच्या मठामध्ये जायला. पण तरीही ताईंनी त्यांना खूप विनवण्या केल्या, खूप प्रयत्न केले, म्हणजे विनंती करून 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 त्यांना त्यांच्या मिस्टरांना तयार केलं आणि सेवा घेण्यासाठी त्यांचे मिस्टर आणि ते दोघे प्रदीपदादांच्या मठामध्ये गेले. आणि बघा, मठात गेल्यावर कुणीच खाली हात येत नाही, कोणीच रिकामा येत नाही. प्रदीपदादांच्या मठाचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगते की जेव्हा कोणीही सेवेकरी, कोणीही भक्त जेव्हा प्रदीपदादांच्या मठाची कमान पास करतो तेव्हा 75% प्रॉब्लेम तिथे सुटलेला असतो आणि राहिलेला प्रॉब्लेम तुमचा सेवेने सुटतो. असा तुमचा 100% प्रॉब्लेम सुटतो म्हणजे सुटतोच. म्हणून मी तुम्हाला नेहमी सांगत असते की तुमचे जर कसलेही संकट असू द्या, कसलाही प्रॉब्लेम असू द्या, कसलाही प्रश्न असू द्या, तुम्ही घाबरून जाऊ नका, तुमचा धीर सोडू नका. तुमचा शेवटचा पर्याय म्हणून सुद्धा तुम्ही प्रदीपदादांच्या मठामध्ये जाऊन सेवा घ्या. अगदी शेवटचा पर्याय म्हणून तुम्ही जर सगळे करून थकला असाल, तुम्ही डॉक्टर केले, बाहेरचंही बघितलेलं आहे किंवा कोणी काय सांगत असेल तेही केलेलं असेल, तुम्ही काहीही करू नका. फक्त एकदा प्रदीपदादांच्या मठामध्ये जाऊन सेवा घ्या. तुमचा सगळा कसलाही प्रॉब्लेम असू द्या, तो नक्की सुटणार म्हणजे सुटणार. जसं ह्या ताईंनी शेवटचा पर्याय म्हणून प्रदीपदादांच्या सेवा घेऊन त्यांनी अनुभव घेतला, तसेच तुमचेही प्रॉब्लेम सुटणार आहेत. कारण प्रदीपदादा म्हणजे साक्षात स्वामींचं रूप आहे. स्वामीच त्यांना संकेत देत असतात की पुढच्या भक्ताला तुम्ही कोणती सेवा द्यायची आहे ते. प्रदीपदादा एक आपल्यापर्यंत माध्यम म्हणतो ना आपण, पण साक्षात ते स्वामीच आहेत. स्वामीच आपल्याला सेवा देत असतात. म्हणून ती आपण जर मनापासून केली तर नक्की आपल्याला अनुभव येतो म्हणजे येतोच. आता त्या ताईंना कोणती सेवा दिली होती, तर त्या ताईंनी एक माळ फक्त रुद्राक्षाची आणि बाकीची काही सेवा होती त्यांना. रुद्राक्षाच्या माळेने त्यांना 1.5 महिन्यात प्रेग्नन्सी राहिली, फक्त 1.5 महिन्यामध्ये. तर बघा, आणि त्या ताईंनी मनापासून सेवा केली, मनापासून सेवा केली आणि त्यांना जशी पाहिजे तशी प्रेग्नन्सी राहिली. कारण ते 9 वर्षापासून मुलासाठी खूप प्रयत्न करत होते. बघा, आजच्या प्रत्येक आईवडिलांना वाटतं की आपल्याला मुलगा असावा, वंशाचा दिवा असावा. तसंच त्या ताईंचं पण म्हणणं होतं त्यांना मुलासाठी म्हणजे त्या खूप प्रयत्न केले त्यांनी, पण त्यांना काही यशच येत नव्हतं. मग त्यांनी प्रदीप दादांच्या सेवेने त्यांना यश आलं आणि आज ते इतक्या खुश आहेत, इतक्या खुश आहेत की त्या दादांना म्हणून गेल्या की मी मुलाचं नाव ठेवायलाही तुम्हाला आमंत्रण देणार आहे म्हणून. दादांनी सांगितलं तुमचा भाऊ तुमच्यासाठी कधी पण तयार आहे म्हणून. तर बघा, ताई म्हटलं की माझं जसं माहेरघर आहे त्याच्याही पेक्षा मला मठात आल्यावर माझं माहेरघर असल्यासारखं वाटतं. मी नवीन मठात आले किंवा असं नवीन ठिकाण आहे असं मला कधीच वाटत नाही. मी माझ्या माहेरी चाललेली आहे असं मला नेहमी वाटतं. कारण तो मठ, प्रदीपदादा नेहमी म्हणतात की तो मठ माझा स्वतःचा नाही, आपल्या सगळ्यांचा आहे, ब्रह्मांड नायकाचा मठ आहे तो. आणि जिथे सगळं सगळं संपलेलं असतं ना, तिथून आपले श्री स्वामी समर्थ ब्रह्मांड नायकाची लीला सुरू होते. जिथे आपलं म्हणतात ना की विज्ञान संपतं तिथं अध्यात्म सुरू होतं, तशी लीला आपले ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ महाराज करत असतात. त्याच्यामुळे तुम्ही कधीही खचून जाऊ नका, घाबरून जाऊ नका. कुठलंही आणि कसंही संकट येऊ द्या, तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवा, सेवेवर विश्वास ठेवा आणि स्वामींची जर सेवा केली तर ती कधीच वायाला जात नाही, कधीच नाही. तुम्ही मनापासून करा, तुम्हाला अनुभव हा येतो म्हणजे येतोच. आता मी बरेच ताईंचं कमेंट्स वाचल्या की मला ताई अनुभव येत नाही. तर अनुभव का येत नाही? तुम्ही जी सेवा करता त्या सेवेतून जर तुमचं काही पुढे जाऊन वाईट होणार असेल किंवा म्हणजे आता समजा एखाद्याचा संसार वाचवायचा आहे आणि त्यांनी सात गुरुचरित्राचे पारायण केलेले आहेत त्या ताईंनी आणि त्यांना अनुभव आलेलाच नाही आहे. सात गुरुचरित्राचे पारायण करूनही त्यांना जर अनुभव आलेला नाही, त्यांना सासरी जाण्यासाठी किंवा त्यांच्या नवऱ्याने परत बोलवावं याच्यासाठी ते सात गुरुचरित्राचे पारायण करत होत्या, पण त्यांचा काही प्रश्न सुटला नाही. पण स्वामींच्या मनामध्ये आपली योजना ही वेगळी असते. पुढे जाऊन जर त्यांच्या संसारामध्ये आणखीन काही दुःख यायचे असतील, संकट यायचे असतील, त्यामुळे त्यांना कदाचित अनुभव स्वामींनी दिलेला नसतो. पण पुढे जाऊन जर काहीतरी चांगलं होणार असेल, काहीतरी आपल्यासाठी चांगलं ठरवलेलं असेल, हे नियोजन आपल्या फक्त आणि फक्त स्वामी महाराजांना माहिती असतं. त्याच्यामुळे आणि जे चांगलं आहे, जे आपल्या भल्याचं आहे तेच स्वामी आपल्याला देतात, जे योग्य आहे तेच देतात. त्याच्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, स्वामींची सेवा करा, स्वामी सेवेकरी व्हा. आणि मला तुम्हाला एकच सांगायचं आहे की जर तुमचं चांगलं झालं तर तुम्ही दुसऱ्यांचंही चांगलं करा. तुम्हाला जर त्या सेवेमधून जर अनुभव आला तर तुम्ही दुसऱ्यांनाही सांगा की मला ह्या सेवेचा अनुभव आलेला आहे. जर बाई तू दुःखात असेल, संकटात असेल तर तुम्ही ही सेवा करा. तुमचं चांगलं झालं तर ती फक्त तुमच्यापुरतं राहू देऊ नका, तुम्ही दुसऱ्यांनाही सांगा, दुसऱ्यांना मदत करा. तुमचे नक्की चांगलं झाल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा आपण दुसऱ्यांचं चांगलं करतो तेव्हा स्वामी आपलं चांगलं करत असतात. आपलं चांगलं करायला स्वामी समर्थ महाराज आहेत. तुम्ही फक्त दुसऱ्यांचं चांगलं करण्याचा विचार करा.
तर ह्या ताईंच्या अनुभवातून तुम्हाला काय म्हणजे कसा वाटला आणि जर तुमचेही अनुभव असतील तर मला दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि जर हा अनुभव आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही शेअर करा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.